Satark police times news.
कमला मेहता अंध मुलींच्या शाळेच्या विद्यार्थिनींचे परेडवर स्फूर्तिदायक राष्ट्रगीत गायन. मुंबई, दिनांक पाच फेब्रुवारी. राष्ट्रप्रेमाची जाणीव निर्माण करणाऱ्या एका अभिमानास्पद क्षणाला कमला मेहता अंध मुलीच्या शाळेच्या विद्यार्थिनींनी उजाळा दिला. दादर पूर्व, मुंबई येथील शाळेच्या सव्वीस विद्यार्थिनींना विशेष आमंत्रण देण्यात आले होते, जिथे त्यांनी परेडवर आपल्या सुमधुर आवाजात राष्ट्रगीत सादर केले. या विशेष प्रसंगी शाळेच्या डायरेक्टर श्रीमती वर्षा जाधव, शिक्षिका श्रीमती श्रद्धा कदम, संगीत शिक्षिका श्रीमती मुक्ता कदम, नृत्य निर्देशिका श्रीमती प्रियांका सावळे, सहशिक्षिका श्रीमती जयश्री पराग आणि श्रीमती सुवर्णा जाधव यांनी विद्यार्थिनींसोबत उपस्थित राहून त्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थिनींच्या सुरेल आणि आत्मविश्वासपूर्ण गायनाने संपूर्ण परिसर भारावून गेला. उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या या अद्वितीय सादरीकरणाचे कौतुक केले. विशेषतः वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन कदम यांनी विद्यार्थिनींना प्रेरणादायी मार्गदर्शन करून त्यांचे मनोबल वाढवले. या संस्मरणीय प्रसंगाने अंध विद्यार्थिनींनी केवळ आपल्या गायन कौशल्याची चुणूक दाखवली नाही, तर संपूर्ण समाजासाठी एक सकारात्मक संदेश दिला की दृढ इच्छाशक्ती आणि आत्मविश्वासाच्या जोरावर कोणतीही मर्यादा ओलांडता येते. या विद्यार्थिनींच्या राष्ट्रगीत गायनाने प्रत्येकाच्या मनात देशभक्तीची भावना अधिक दृढ झाली. त्यांच्या या अनोख्या प्रतिभेला सलाम, अशा शब्दात उपस्थित मान्यवरांनी त्यांच्याबद्दल गौरवोद्गार काढले. बातमीसाठी गणेश लवंगारे, Satark police times news.